लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांचे गेली दोन वर्षांपासून राजा राममोहन रॉयचे प्रलंबित प्रस्ताव मार्गी लागले असून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत त्रुटी असलेले प्रस्ताव पूर्ण करून सादर करावेत. प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखालील समितीनं ग्रंथालयाच्या बाबतीत सर्व विषयांना मंजुरी दिली असून आता ग्रंथालय चळवळीला चांगले दिवस येतील, असं प्रतिपादन राज्याचे प्रभारी ग्रंथालय संचालक आणि अहमदनगर जिल्हा ग्रंथालय अधिकारी अशोक गाडेकर यांनी केलंय. पाथर्डी शहरातील स्वस्तिक सार्वजनिक वाचनालयात मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्तानं पुस्तक प्रदर्शन उद्घाटन अशोक गाडेकर यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते.
दोन तीन वर्षापासून जे आपले राजा राममोहन रायचे प्रस्ताव प्रलंबित होते, बरेच लोक आम्हाला सारखे विचारायचे आमचा प्रस्ताव काय झालं, पुढे कधी होणार आहे, आम्ही दोन वर्षापासून सारखे करतोय. तर आपले जे तीन वर्षामध्ये जे काही प्रस्ताव होते त्याची त्रुटीची पूर्तता करायची शेवटची संधी आम्ही बऱ्याच जे जे ग्रंथालय लाभार्थी असतील त्यांना आता पाठवलेली आहे. त्यांनी एकतीस तारखेपर्यंत परिपूर्ण जर प्रस्ताव दिले तर ते आपल्याला प्रतिष्ठानला पाठवायचे आहे. याची जी बैठक असते एस एल पी सी म्हणजे राज्य ग्रंथालय नियोजन समितीची बैठक, त्याचे अध्यक्ष आपले माननीय प्रधान सचिव असतात, त्यानंतर सदस्य म्हणून माननीय महासंचालक असतात प्रतिष्ठानचे आणि नॉमिनी सदस्य महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ, त्यानंतर काही दुसरे सदस्य असतात. अशी मोठी बॉडी असते, त्यामध्ये सर्व विषय आपले मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आपल्या ग्रंथालय चळवळीला आता सुगीचे दिवस येणार आहे. म्हणजे हा एक प्रतिष्ठानचा भाग झाला. दुसरा, तुम्ही एल जी एम एस तुम्हा सर्वांनी तुमच्या सहकार्याने परिपूर्ण झालेला आहे. तुम्ही सर्वांनी ऑडिट रिपोर्ट पाठवलेले आहे. सर्वांचे लक्ष आता दुसऱ्या हप्त्याकडे आलेले आहे. दुसऱ्या हप्त्याची तरतूद आपल्या याचे मंत्री महोदय जे आहेत ते ग्रंथालय चळवळी बाबतीत इतके सकारात्मक आहे. मग आपल्याला पहिले तुकडा तुकड्याने ग्रँट यायची, पण आपल्या मंत्री महोदयांच्या प्रयत्नांनी, आपल्या प्रधान सचिव महोदयांच्या मदतीने आपल्याला पूर्ण निधी मिळालेला आहे. आणि दुसरा हप्ता तुम्हाला झिरो कट लागतं मिळणार आहे.
आणि एका टप्प्यात जसं तुम्हाला माहिती आहे, पहिल्या हप्त्याचं उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. एक कळ दाबली लगेच, आता सुद्धा फक्त आता आम्हीच कळ दाबून लगेच तुमच्या खाते जमा होणार आहे. पण तत्पूर्वी आमच्या काही अपेक्षा आहेत त्या मला सांगायच्या आहेत. जर आणखी तुमच्या ज्या ज्या काही नवीन वाचनालय दर्जा बदलले, आपले नेहमीचे जे प्रश्न आहेत या प्रश्नामध्ये आपले मंत्री महोदय इतके सकारात्मक आहे की आमची मागची बैठक झाली, त्याच्यामध्ये आपला जो अधिनियम बऱ्याच वर्षाचा होता त्यालाही त्याच्या प्रारूपाला मंत्री महोदयांनी मंजुरी दिली. त्याच्यानंतर नवीन मान्यता दर्जा बदल याच्याबाबतही मला त्यांनी काम करायला सांगितलेलं आहे. म्हणजे काही गोष्टी मला सांगितलं की त्यांनी अशा पद्धतीने तुम्ही प्रस्ताव सादर करा जेणेकरून आम्हाला ते मंजूर करता येईल. म्हणजे ग्रंथालय चळवळीमध्ये एकंदरीत पूर्णपणे ऊर्जित अवस्था कशी येईल या पद्धतीनं शासन काम करतं आहे. आणि आपणही सर्वजण वाचन सेवा कशी वाढेल, तुम्ही वाचला असेल परवा दिवशी मी एक परिपत्रक काढलं आहे बाल वाचकांचं. काय करायचं आहे, तुमच्या जवळची शाळा आहे त्या शाळेला तुमचे पन्नास पुस्तकं शंभर पुस्तकं द्यायची, त्यांना वाचायला लावायची, परत घ्यायची, परत दुसरी पन्नास नेऊन द्यायची, त्याची नोंद ठेवायची आपल्याकडे. आता समजा तुमच्या पाथर्डीच्या शेजारी एखादं गाव आहे पण तिथं लायब्ररी म्हणजे हे नाही आहे, लायब्ररी नाही आहे, मग त्या शेजारच्या गावात पण तुम्ही द्या. म्हणजे असं करू नका की आपलं एकच एक शाळा झाली बस झालं, असं नाही. तुम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त शाळा कव्हर करता येईल आणि ते विनामूल्य द्या. फक्त फाटलं तुटलं तर त्या मुख्याध्यापकांना म्हणा तेवढं ते सहकार्य करा.
आम्ही एक फक्त आपले गाडेकर साहेब जिल्हा ग्रंथालय अधिकारी, जिल्हा ग्रंथालय अधिकारी त्यांना आम्हाला आमंत्रित करायचंय. पण हे नंतर नंतर जसं जसा वेळ जायला लागला तसं तसं आम्ही असा विचार करतो की राज्याचे ग्रंथालय संचालक आम्हाला दहा मिनिटासाठी वेळ देत आहेत आणि त्यांनी तो वेळ आपल्या सगळ्यांच्या वतीनं ते स्वीकारलाय. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. साहेब, ग्रंथालय चळवळ पुढे नेण्यासाठी आणि आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुमचा फार मोठा खारीचा वाटा आहे. तुम्हाला या निमित्ताने उदंड आयुष्य लाभो आणि तुम्ही आमचे सर्व कामं करण्यासाठी तुम्हाला आई मोठा चरणी मी प्रार्थना करतो, भगवान बाबा चरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी तांत्रिक सहाय्यक संजय डाडर, राजेश लाड, प्रभाकर पेलनेकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, डॉक्टर दीपक देशमुख, संदीप काटे, कवी कैलास दौंड, नारायण पालवे, दिगंबर गाडे, दिलीप बोरुडे, बाबा राजगुरू, विजय बोरुडे, राजू घोडके, आप्पासाहेब डुकरे यांच्यासह तालुक्यातील ग्रंथालयांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वस्तिक ग्रंथालयाचे अध्यक्ष संदीप काटे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सतीश फुंदे यांनी करून सर्वांचे आभार दिलीप बोरुडे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
ते पण आज.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.